फटफट आवाज करत बुलेट सुसाट धावत आहे. या बुलेटच्या कर्णकर्कश आवाजाचे दुष्परिणाम अबालवृद्धांवर होत आहेत. रुग्णालयासमोरून अशा बुलेट धावत असल्यामुळे रुग्णांच्या छातीचे ठोके आपोआप वाढतात. मात्र दुचाकीवर राजरोसपणे कारवाई करणाऱ्या आरटीओंचे हात बुलेटधारकांसमोर आडवा होत नसल्याचं वास्तव असून सर्रास धावणाऱ्या या बुलेटवर कारवाई करण्यास आरटीओ का घाबरतात असा प्रश्न उपस्थित होत आहे. शहरात धावत असलेल्या बुलेटमुळे ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होत आहे. कर्णकर्कश आवाजामुळे अबालवृद्धांना त्रास सहन करावा लागत आहे. अशा आवाज करणाऱ्या बुलेटवर मात्र कोणतीही कारवाई होत नाही. रुबाबदार वाहन म्हणून बुलेटकडे बघितलं जात असल्यामुळे गत काही वर्षापासून शहरात बुलेटचं प्रमाण वाढलं आहे. नागरिकांचं लक्ष आपणाकडे वेधून घेण्यासाठी बुलेट चालकांनी सायलेन्सरमध्ये विनापरवाना तांत्रिक बदल केले आहेत. फायरिंगचा कर्कश आवाज निर्माण करून फटाके फोडण्यासारखा आवाज बुलेटमधून येत आहे. अशा कर्णकर्कश आवाजाचा दुष्परिणाम लहान मुलं, गर्भवती महिला, वृद्धांना होत आहे. आरटीओंचे अशा वाहनांकडे दुर्लक्ष होत आहे. आरटीओच्या नाकावर टिचून कर्णकर्कश आवाजात भरधाव वाहने धावत आहेत. ही वाहने बड्या लोकांची म्हणून त्याकडे आरटीओही पाहून न पाहिल्यासारखे करत आहेत. आरटीओंनी बहिरेपणाचे सोंग तर घेतले नाही ना, असा प्रश्न नागरिकांना पडत आहे. कर्णकर्कश हॉर्नची सर्रास विक्री, जास्त डेसिबल आवाज असणाऱ्या हॉर्नवर बंदी आहे. मात्र शहरात वेगवेगळ्या आवाजाचे हॉर्न विक्रीला आहेत. त्यामुळे वाहनधारक जास्त आवाजाचे हॉर्न आपल्या वाहनांना लावून घेतात. अशा हॉर्नमुळे मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होत आहे. त्याकडे पोलीस, आरटीओ विभागासह प्रदूषण नियंत्रण विभागाचेही दुर्लक्ष होत आहे. सायलेंट झोनचीही नाही तमा. दवाखाने, शाळा, महाविद्यालय, प्रशासकीय कार्यालय परिसर हे सायलेंट झोनमध्ये येतात. अशा ठिकाणाहून सुद्धा बुलेट भरधाव वेगाने कर्णकर्कश आवाजात दामटल्या जातात. त्याची कोणतीही तमा बुलेटधारकांना नसल्याचं दिसून येत आहे. कारवाई करण्यास आरटीओला नो इंटरेस्ट. उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून शहरातील अशा वाहनांची कोणतीही नियमितपणे तपासणी होत नाही. त्यांच्याकडून जर वाहनांची नियमित तपासणी झाली तर सर्वच प्रकारच्या बेलगाम वाहनांवर अंकुश येईल. अशा कारवायांमध्ये आरटीओ विभागाला इंटरेस्ट नसल्याचं दिसून येत आहे. Prashna Chinha News network, Shahada.